नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येत आहे. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर सुरेश धसांनी टाकला नवा डाव. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, संतोष देशमुख खून प्रकरणी सातत्याने आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करण्यात येत असलेल्या धनंजय मुंडे यांनी अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर हे प्रकरण पहिल्या दिवसापासून लावून धरलेले भाजप आमदार सुरेश धस यांनी मागणी केली. या प्रकरणी धनंजय मुंडे यांची चौकशी करण्यात यावी आणि या प्रकरणातील सर्व आरोपींना एका वर्षाच्या आतमध्ये फाशीची शिक्षा व्हावी, अशी अपेक्षा धस यांनी व्यक्त केली. आमदार सुरेश धस म्हणाले की, धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्यामुळे मी संपूर्ण बीड जिल्हा, मस्साजोग आणि देशमुख परिवाराच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मनापासून आभार मानतो. ही घटना मी पहिल्यांदा 16 डिसेंबर 2024 रोजी विधानसभेत मांडली होती. त्यावेळी मला काही लोकांनी हे जादा होत आहे असं म्हटलं होतं. या प्रकरणी चार्जशीट दाखल झाले आणि या प्रकरणातील फोटो बाहेर आल्यानंतर ही घटना किती वेदनादायी आहे हे सर्वांसमोर आले. संतोष देशमुख यांना एवढ्या क्रूरपणे मारण्यात आले, त्यामुळे या सर्व लोकांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. धनंजय मुंडे हे आकाचे आका आहेत, त्यांच्या पाठिंब्याशिवाय ही घटना झालेली नाही. या प्रकरणातील जे तरुण आहेत त्यांना वाटत होतं की विष्णू चाटे हा आमचा बॉस आहे आणि आका आमचा बाप आहे, असेही सुरेश धस यांनी स्पष्ट केले. सुरेश धस म्हणाले की वाल्मिक कराड हा बीड जिल्ह्याचा बाप झाला होता. संतोष देशमुख यांना मारहाण करताना सुदर्शन घुले म्हणत होता की मी तुझा बाप आहे असं म्हण, नाहीतर मी पुन्हा मारेन. या सर्वांचे आका हे धनंजय मुंडे होते, त्यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणे आवश्यक होते. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांचे मी मनापासून आभार मानतो. या निर्णयामुळे सर्वांना दिलासा मिळाला आहे. संतोष देशमुख खून प्रकरणी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला ही चांगली गोष्ट आहे, पण या प्रकरणात त्यांची चौकशी झाली पाहिजे. SITने या प्रकरणी जे चार्जशीट दाखल केले होते त्यात पुरवणी जोडणार असल्याचे म्हटले आहे, असा दावाही सुरेश धस यांनी केला आहे. संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील जे जे सामील आहेत, ज्यांनी ज्यांनी त्यांना मारलं आहे त्या सर्वांना एका वर्षाच्या आत फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्यासाठी हा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवण्यात यावा आणि हे प्रकरण फाशीच्या शिक्षेसाठी एका वर्षाच्या आत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यापर्यंत गेलं पाहिजे आणि या सर्वांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी सुरेश धस यांनी केली. बांधवांनो, सुरेश धस यांनी केलेली फाशीची शिक्षाची मागणी योग्य आहे की अयोग्य, आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमात नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व सर्व चालू राजकीय घडामोडी तुम्हाला सर्वप्रथम याच चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.